सिनेट निवडणुकीच्या घवघवीत यशानंतर युवा सेनेच्या पदाधिकारी प्रियंका जोशी यांनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर चांगलाच निशाणा साधला आहे. स्वतःला आधुनिक अभिमन्यू पदवी देणाऱ्या फडणवीसांना पदवी ही जनतेने द्यायची असते, ती स्वतःहून घ्यायची नसते असं म्हणत आधुनिक अभिमन्यू सिनेटच्या निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आदित्य ठाकरेच आहेत असे सिद्ध झाले असल्याचे म्हणत प्रियंका जोशी यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टोला लगावला आहे. सिनेटच्या निवडणुका स्थगित करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा आदित्य ठाकरे यांनी त्यांचं नेतृत्व किती कणखर आहे हे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं आहे, असे म्हणत प्रियंका जोशी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरच निशाणा साधला आहे.
काल माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वतःचाच उल्लेख मी आधुनिक अभिमन्यू आहे असा केला. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईनचा प्रवास मी आधुनिक अभिमन्यू आहे इथेपर्यंत येऊन ठेपला. राजकीय दृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या इतकी हतबलता याआधी कधीच पाहिली नव्हती. इतकं सगळं होऊनही फडणवीस साहेब तुमचा मीपणा काही जात नाही. नेत्याला पदव्या या स्वतः स्वतःनं घ्यायच्या नसतात, तर नेत्याला पदव्या जनतेनं द्यायच्या असतात. हे आपल्यासारख्या विद्वानाला कधी काळी आम्हाला सांगावं लागेल असं फडणवीस साहेब कधीच मुळीच वाटलं नव्हतं. परंतु असो, जर जनतेनंच नेत्याला पदव्या द्यायच्या असत्या तर फडणवीस साहेब या महाराष्ट्राला आधुनिक अभिमन्यू काल दिसला. या महाराष्ट्रानं काल आधुनिक अभिमन्यू सन्माननीय आदित्य साहेबांमध्ये पाहिलं. दोन वेळा सिनेटच्या निवडणुकास तुम्ही स्थगिती देण्याचा प्रयत्न केला. अहो, मागच्या वेळी तर चक्क निवडणुकीला तुम्ही स्थगिती दिली, यावेळी तर चक्क तुम्ही मतदानाच्या आदल्या दिवशी स्थगिती देण्याचा प्रयत्न केला. परंतु सन्माननीय आदित्य साहेब या चक्रव्यूहात नुसते शिरलेच नाही, तर 10च्या 10 उमेदवारांना विजयश्री आणत चक्रव्यूहातनं बाहेर सुद्धा येऊन दाखवलं. या महाराष्ट्राला खरंच आधुनिक अभिमन्यू कोणी वाटत असले तर ते सन्माननीय आदित्य साहेब वाटले. आता अभिमन्यूनेच, आधुनिक अभिमन्यूनेच फडणवीस साहेब तुम्हाला घाम फोडलाय. आधुनिक अर्जुन सन्माननीय उद्धव साहेब जर रणांगणात उतरले तर फडणवीस साहेब विधानसभेत तुम्हाला पळताभुई थोडी होईल हे नव्यानं सांगण्याची गरज नाही. काल परवा अमित शहा महाराष्ट्रात आले आणि ठाकरेंचे माणसं फोडा असा कानमंत्र फडणवीस साहेब तुम्हाला देऊन गेले. फडणवीस साहेब, शकुनी मामाने दुर्योधनाचे असेच कान भरले होते. त्यातनं काय इतिहास घडला हे मी नव्यानं सांगण्याची गरज नाही, तो सगळ्यांनाच ठाऊक आहे, तो सगळ्यांनाच माहिती आहे. माणसं किती फोडतायत फडणवीस साहेब, जर अजूनही माणसं तुम्हाला फोडायचेच असतील तर मग जी फोडलेत त्यांच्यामध्ये सामर्थ्य नाही असं आम्ही म्हणायचं का? पण असो, आपण स्वतःला अभिमन्यू असं म्हणत असताना ज्याप्रमाणे सारीपाटाचा डाव मांडून पांडवांचं राज्य चुकीच्या पद्धतीनं लबाडीनं बळकवण्यात आलं, तसंच आपण 50 खोक्यांचा डाव मांडून ठाकरेंचं सरकार पाडलं. त्यामुळे आपण स्वतःला आधुनिक अभिमन्यू म्हणत असताना जनता आपल्याला आधुनिक दुर्योधन किंवा आधुनिक कौरव म्हणते का याची वास्तवताही फडणवीस साहेब एकदा आपण चाचपलीच पाहिजे.
एखादं जुनं पात्राला आधुनिक असं नाव दिल्यानं काहीच होत नाही. तुम्ही आधुनिक अभिमन्यू आहात का नाही हे खरंच फडणवीस साहेब आम्हाला माहीत नाही, पण कौरवांमध्ये असलेल्या ज्या ज्या कुटील नीत्या होत्या, जी कटुता होती, जी धूर्तता होती, जो सत्तेचा मोह होता, ते सगळं तुमच्याकडे आधुनिकरित्या ठासून आलंय. आता आधुनिकरित्या कौरवांचे विचार जर जन्माला येत असतील तर पांडवांचे विचार सुद्धा फडणवीस साहेब जन्माला येतीलच ना. सन्माननीय उद्धव साहेब, आदित्य साहेब निवडणुकीसाठी सज्ज आहेत. अर्थात तुमच्याच भाषेत सांगायचं तर आधुनिक अभिमन्यू आणि आधुनिक अर्जुन निवडणुकीसाठी सज्ज आहेत. आणि आधुनिक अभिमन्यूचं, आधुनिक अर्जुनाचं रथाचं सारथ्य महाराष्ट्राची जनता करणार आहे. तुम्ही माणसं फोडत राहा, ठाकरे माणसं जोडत राहतील. ठाकरे कुटुंब माणसं मतदार जोडत राहतील. या रथाचं सारथ्य जनता करणार आहे. ज्याप्रमाणे पांडवांच्या रथाचं सारथ्य, अर्जुनाच्या रथाचं सारथ्य कृष्णानं केलं, बिनशस्त्र केलं, त्याचप्रमाणे जनता सुद्धा बिनशस्त्र असेल. परंतु हो, कृष्णाच्या हातात घोड्याचं लगाम होतंय, जनतेच्या हातात सत्तेचे लगाम असतील. कृष्ण जिथं आहे तिथं विजय होता, जनता जिथं आहे तिथे विजय, आणि जनता ठाकरेंच्या बाजूने. 10च्या 10 सिनेटच्या जागा विजय केलेल्या, अर्थात 10च्या 10 जागा विजय केलेल्या आधुनिक अभिमन्यू सन्माननीय आदित्य साहेबांचं खूप मनापासून अभिनंदन आणि त्याचबरोबर विजयी झालेल्या 10च्या 10 उमेदवारांचं ही मनापासून अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle. Audio Jungle.